वाहतुकीची समस्या ही केवळ भारताचीच डोकेदुखी नाही, तर जगभरातील लोक या समस्येनं ग्रासलेले आहेत. अशातच दुबईत जगातली पहिली हवाई टॅक्सी सेवा सुरू करण्याचा मार्ग मोकळा झालाय. या हवाई टॅक्सीतून किती प्रवासी प्रवास करू शकतात, टॅक्सीचा मार्ग कसा असेल, पाहुयात हा रिपोर्ट. दुबईकर करणार उडता प्रवास. दुबईत लवकरच हवाई टॅक्सी. ट्रॅफिकच्या कटकटीतून होणार सुटका. दुबई जगभरातील श्रीमंत शहरांपैकी एक शहर. दरवर्षी लाखो पर्यटक दुबईला भेट देत असतात. मात्र इतर शहरांप्रमाणे दुबईला देखील वाहतूक समस्येला सामोरं जावं लागतंय. यावर उपाय म्हणून इथं लवकरच हवाई टॅक्सी सुरू केली जाणार आहे. यासाठी एक करारही करण्यात आलाय. या करारामुळे संपूर्ण दुबई शहरात इलेक्ट्रिक हवाई टॅक्सी आणि व्हर्टिपोर्ट नेटवर्क सुरू करण्याचा मार्ग मोकळा झालाय. या सेवेसाठी सुरुवातीला जॉबी एव्हिएशन एस फोर या नाविन्यपूर्ण विमानाला परवाना मिळाला असून पायलट व्यतिरिक्त चार प्रवाशांना सामावून घेण्याची या विमानाची क्षमता आहे. कार्यक्षमता, सुरक्षितता आणि शाश्वतता याबरोबरच हवाई टॅक्सी सेवेमुळे ध्वनी प्रदूषणाच्या पातळीत देखील घट होणार आहे. दुबईमधली हवाई टॅक्सी सेवा दोन हजार सव्वीस पासून कार्यरत होणार असून इतर देशांसाठी हा प्रकल्प पथदर्शी प्रकल्प ठरेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.